प्रेमविवाहाला नकार दिल्याच्या रागातून चंद्रपूर जिल्ह्यात वाघाचा शिकारीचं प्रकरण उघडकीस आणल्याचा प्रकार समोर आलेला आहे. मूल तालुक्यातील उथळपेठ इथं ही घटना घडली. या गावातील तरुणाचे तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. मुलाच्या वडिलांना हे समजल्यानंतर त्यांनी मुलीच्या वडिलाकडे जाऊन रीतसर लग्नाची मागणी घातली, पण मुलीच्या वडिलांना लग्नाला नकार दिला. यानंतर रागाच्या भरात मुलाच्या वडिलांनी तरुणीच्या वडिलांनी केलेल्या शिकारीचा प्रकरण उघड केलेला आहे. मुलीच्या वडिलांनी प्रेमविवाहाला नकार तर दिलाच, पण मुलाच्या विरोधात तक्रारही दिली होती. तरुण आपल्या मुलीला त्रास देत असल्याची तक्रार त्यांनी पोलिसात दिली होती. यामुळे मुलाच्या वडिलांनी 6 महिन्यापूर्वीच वाघाचा शिकारीचं प्रकरण उकरून काढत मुलीच्या वडिलांना अडचणीत आणलेलं आहे. आता वन विभागाने मुलीच्या वडिलांसह दोघांना अटक केलेली आहे. या प्रकरणी माहिती अशी की आरोपी सुरेश चिचगरे यांनी गावाजवळील शेतात मक्याचे पीक लावले होते आणि त्याच्या संरक्षणासाठी ताराच्या कुंपणात करंट सोडला होता. मात्र या करंटचा धक्का लागून 6 महिन्यांपूर्वीच एका वाघाचा मृत्यू झाला. आरोपीने हे प्रकरण दाबण्यासाठी वाघाचा मृतदेह खड्डा खणून पुरला. मात्र मुलाच्या वडिलांनी हे बिंग फोडल्याने वन विभागात आरोपीने सुरेश चिचगरे आणि त्याचा साक्षीदार श्रीकांत बुराडे याला अटक केलेली आहे. सध्या वन विभाग या प्रकरणाचा तपास करत असून प्रेमविवाहाला दिलेला नकार थेट वाघाचा शिकारपर्यंत जाऊन पोहोचला आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मूल चंद्रपूर.